नमस्कार मित्रांनो, आपण आता बनवत आहोत मेथीची भाजी. मेथीची भाजी आरोग्यासाठी खूप चांगली आहे, रक्तवाढीसाठी, रक्तातील साखर कमी करते ही मेथीची भाजी. तयार झालेली आहे आपली मेथीची भाजी. मेथीपासून आपण पराठे बनवू शकतो. मेथी शरीरासाठी खूप चांगली आहे. मित्रांनो, आता आपण बनवत आहोत चपाती. त्यासाठी पीठ असं घ्यायचं. आता टाकतोय मीठ. मीठ टाकल्यानंतर असं मिसळून घ्यायचं मीठ. चपात्यासाठी गोळा झालेला आहे तयार. तेल लावून घ्यायचं आहे. दुमडायची आहे चपाती, त्रिकोणी दुमडायची आहे. नंतर थोडं पीठ टाकायचं आहे. पीठ टाकल्यानंतर मळायचं आहे. मळल्यानंतर हलक्या हलक्या पद्धतीने लाटायचं आहे. गोल गोल लाटायचं आहे चपातीला. अशा पद्धतीने आपली चपाती तयार झालेली आहे. आता चपाती भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली चपाती पूर्ण झालेली आहे.